विदर्भ मराठवाड्याला सूत्रापेक्षा अधिकच्या निधीचं वाटप करण्यात आलं आहे. विदर्भ मराठवाड्यावर कोणत्याही परिस्थितीत अन्याय होऊ दिला जाणार नाही, निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही, तसंच कोकणासह उर्वरित महाराष्ट्रावर अन्याय होऊ नये याची खबरदारी घेण्यात येईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजित पवार यांनी आज विधानपरिषदेत दिली. काँग्रेसच्या अभिजीत वंजारी यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. राज्याचा समतोल विकास, अनुशेष निर्मूलन या बाबतीत सरकार गंभीर असल्याचं त्यांनी सांगितलं. विदर्भ, मराठवाडा आणि उर्वरित महाराष्ट्र विकास मंडळांच्या पुनर्गठनाची कार्यवाही त्वरित करण्याबाबत केंद्र सरकारला पत्राद्वारे यापूर्वीच विनंती करण्यात आलेली आहे. कांदा निर्यात, इथेनॉल निर्मितीसह राज्याच्या इतर प्रश्नांसंदर्भात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि संबंधित मंत्र्यांची भेट घेण्यासाठी राज्याचं शिष्टमंडळ पुढील दोन दिवसात दिल्लीला जाणार आहे. त्यावेळी वैधानिक विकास मंडळाचे तातडीनं पुनर्गठन करण्याबाबत पाठपुरावा करण्यात येईल, असं अजित पवार यांनी यावेळी सांगितलं.
पुन्हा आम्ही पाठपुरावा गृहमंत्री महोदयांच्याकडे करू आणि लवकरात लवकर त्यांचे आदेश घेऊन पुन्हा हे तिन्ही विकास मंडळं कशी स्थापन होतील, त्याच्या समित्या कशा स्थापन होतील आणि त्यांना ठरवून दिलेला जो रेशो आहे त्या रेशो एवढाच निधी हा कमीत कमी कसा मिळेल याबद्दल त्याच्यात विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्याला कुठल्याही पद्धतीत ठरवून दिलेल्या पर्सेंटेजमध्ये निधी कमी पडून दिला जाणार नाही.
केंद्र सरकारनं थेट परदेशी गुंतवणुकीची यादी जाहीर केली असून परदेशी गुंतवणूक आणण्यात महाराष्ट्र हे देशात पुन्हा एकदा पहिल्या क्रमांकाचं राज्य ठरलं आहे, अशी माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आज विधानपरिषदेत दिली. गेल्या तीन महिन्यात राज्यात अठ्ठावीस हजार आठशे अडुसष्ट कोटींची विदेशी गुंतवणूक महाराष्ट्रात आल्यानं महाराष्ट्र अव्वल ठरलं असल्याची माहिती सामंत यांनी अल्पकालीन चर्चेतील सूचनांना उत्तर देताना दिली. विविध आमिषे देऊन आदिवासींचं धर्मांतरण करणं ही गंभीर बाब असून धर्मांतरित आदिवासी हे आदिवासी आणि अल्पसंख्याक या दोन्ही समाजांसाठी असलेले लाभ घेत असतील तर अशा प्रकरणांची निवृत्त कुलगुरूंचा अध्यक्षतेखाली समिती स्थापन करून चौकशी केली जाईल, अशी घोषणा मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी आज विधानपरिषदेत केली. भाजपाचे निरंजन डावखरे यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात आज मराठा आरक्षणावर चर्चा सुरू आहे.